तर नाही नाही म्हणता म्हणता अखेर खाते वाटप झालं आणि या खाते वाटपानंतर आता अनेक मंत्री जे आहेत ते ऍक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळत आहे. यातीलच एक नाव आहे ते म्हणजेच महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule. तर बावनकुळे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना फैलावरती घेतलंय. पैसे घेऊन बदल्या होऊ देणार नाही असा इशाराच बावनकुळेंनी दिलाय.
हे वाक्य बिलकुल आवर्जून लिहिलं पाहिजे. कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला, तलाट्यापासून कलेक्टरपर्यंत, मंत्रालयापासून नागपूरपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याला आता पैसे देऊन आपल्याला आपल्या बदल्या करून घेता येणार नाही. आम्ही सर्व लोक कोणत्याही पद्धतीने प्रशासकीय बाबीमध्ये या ठिकाणी कोणावरही अन्याय करणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.